नागपुरातील महत्त्वाच्या ramjhula उड्डाणपुलावर दोन ब्लॉकमधील अंतर वाढल्यामुळे त्यामुळे चिंता वाढली आहे. ramjhula उड्डाणपूल पश्चिम nagpur आणि पूर्व nagpur तसंच railway station आणि ca रोडला जोडणारा महत्त्वाचा उड्डाणपूल आहे. या पुलावरील दोन ब्लॉकमधील अंतर ऐंशी मिलीमीटर पर्यंत वाढलंय आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी rajat vashishth यांनी.
नागपुरात ramjhula हा नागपुरातील अत्यंत महत्त्वाचा उड्डाणपूल आहे आणि रेल्वे लाईनवरून जाणारा हा जो उड्डाणपूल आहे तो railway station किंवा पश्चिम नागपूरला सी ए रोड किंवा पूर्व नागपूरशी जोडतो. त्यामुळे दिवसभर या उड्डाणपुलावर मोठ्या प्रमाणावर वाहतूक सुरू असते. सध्या दृश्यांमध्ये तुम्ही दोन स्पेअरमधला जो अंतर आहे ते पाहताय आणि जवळपास अशी माहिती आहे की हा जो अंतर आहे तो ऐंशी मिलीमीटरपेक्षा जास्त झालेला आहे. खरं पाहिलं तर दोन स्पेअरमधला अंतर जो आहे तो पंचवीस मिलीमीटर ते चाळीस मिलीमीटरच्या दरम्यान असायला हवं. मात्र या उड्डाणपुलावरचा दोन स्पेअरमधला हा जो अंतर जो आहे तो मोठ्या प्रमाणावर वाढलेला आहे आणि त्यामुळे हा पूल जो आहे तो धोकादायक बनतो आहे की काय अशा पद्धतीची शक्यता निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे हा जो अंतर आहे तो काळजी वाढवणार आहे आणि M S R D सीचे अधिकारी याची निश्चितच काळजी घेतील ही अपेक्षा धरूया. कॅमेरामॅन mithun azamneसह rajat vashishth, ABP Majha, Nagpur.